हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डब्ल्यू आर डीचा पेपर झाला, तर त्या पेपरमधील सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न पाहणार आहोत. आणि हे प्रश्न सोशल मीडियावरून मला मिळालेले आहेत, टेलिग्राम चॅनलवरून, आणि ही टी सी एसनं घेतलेली परीक्षा आहे. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये दोन हजार अठरामध्ये झालेले जिल्हा न्यायालयाचे तेवीस पेपर दिलेले आहेत, तसंच जो काही नवीन सिलेबस आहे त्यानुसार सुद्धा माहिती दिलेली आहे. तर पहिला प्रश्न आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन राय यांनी केलेली आहे. नॅरो मनी कशाला म्हणतात? तर एम वनलाच नॅरो मनी असं म्हटलं जातं. तर त्याच्या पुढचा प्रश्न आहे, द्वीपकल्प नदी कोणती आहे? आता द्वीपकल्प म्हणजे काय? आपला जो भारताचा दक्षिणेकडील भाग आहे त्याला आपण द्वीपकल्पीय प्रदेश असं म्हणतो. भारताची द्वीपकल्प, द्वीपकल्प म्हणजे काय? तर असा भूप्रदेश ज्याच्या तिन्ही बाजूला पाणी असतं आणि एका बाजूला जमीन असते. तर द्वीपकल्पीय पठारावरील सर्वात मोठी नदी गोदावरी आहे, त्याच्यानंतर कृष्णा नदी आहे आणि नंतर कावेरी नदी आहे. तर गोदावरी, कृष्णा, कावेरी ह्या द्वीपकल्पीय पठारावरील नद्या आहेत. पण मोठी नदी विचारला असेल तर त्याचं उत्तर आहे गोदावरी नदी. आणि गोदावरी ही नदी द्वीपकल्पीय पठारावरील किंवा दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी आहे आणि भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आहे. एक नंबरला गंगा नदी आहे. महार वतन बिल कोणी कोणी पास केलेलं आहे? तर बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कालावधीत झालेला आहे. आउटर हिमालय कोणता आहे? तर त्या शिवालिक टेकड्या असतात आउटर हिमालयामध्ये. त्याच्यानंतर चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी झाली? तर चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती ही एकोणीसशे ब्याण्णवला झालेली आहे आणि चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती ही नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहे. त्याच्या पुढे पहा, आणि थोडंसं बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल मे बी, त्याबद्दल सॉरी, कारण मी माझ्या क्लासमधून काय हा व्हिडिओ बनवत नाही, मुंबईला आलेलो आहे, तर बॅकग्राऊंडमध्ये थोडा आवाज येऊ शकतो. पुढे पहा, डोंगराळ भागात मदत, तर एक पॉईंट तीस कोटी असं उत्तर दिलेलं आहे त्यांनी ऑलरेडी, पण नेमका प्रश्न काय होता हे एक्झॅक्टली नाही माहीत. त्याच्यानंतर ॲलन बॉर्डर कोणत्या देशाचे खेळाडू होते? तर ते ऑस्ट्रेलिया देशाचे होते आणि ॲलन बॉर्डर हे फार मोठे क्रिकेटर होते बरं का. यांच्या नावाने क्रिकेटच्या स्पर्धा एक स्पर्धासुद्धा होते. त्याच्यानंतर ॲलन बॉर्डर, सुनील गावस गावस्कर बॉर्डर अशा नावाने एक कप आहे पहा, भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान ती स्पर्धा होते.
त्याच्या पुढचा प्रश्न आहे एक्झिक्युटिव्ह पॉवर म्हणजे राज्याचं कार्यकारी प्रमुख कोण असतात? तर घटक राज्याचे कार्यकारी प्रमुख हे राज्यपाल असतात. त्याच्यानंतर म्हणजे आपल्याकडे तीन मंडळ आहेत पहा, कायदे घटक राज्याचं कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ. तर कायदे मंडळाचे प्रमुखसुद्धा राज्यपालच आहेत आणि कार्यकारी मंडळाचे प्रमुखसुद्धा राज्यपालच आहेत. त्याच्यानंतर दिव्यांग क्रीडा प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? तर दिव्यांग क्रीडा प्रशिक्षण केंद्र हे ग्वाल्हेर या ठिकाणी आहे. शेतकरी सन्मान निधी किती दिला जातो? तर शेतकरी सन्मान निधी हा दर वर्षाला सहा हजार दिला जातो. आता केंद्र शासनाचा सहा हजार वेगळा आणि महाराष्ट्राचा सहा हजार वेगळा, असं एकूण बारा हजार मिळतात. केंद्र शासनाचे सहा हजार आणि महाराष्ट्र शासनाचे सहा हजार. त्याच्यानंतर मुक्ती बहिणी सेना, ते मुक्ती वाहिनी सेना आहे. तर एकोणीसशे एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तान पूर्व पाकिस्तानपासून म्हणजे बांगलादेश हा जो नवीन देश निर्माण झाला त्यावेळेला भारताकडून त्यांना मदत म्हणून मुक्ती सेना दिली होती, मुक्ती वाहिनी सेना, तर ते बांगलादेशामध्ये पाठवलेली होती. इंदिरा गांधी त्यावेळेला पंतप्रधान होत्या. पॅरा ऑलिम्पिक गोल्ड, आता हे कोणत्या प्रकारातलं गोल्ड आहे ते माहिती नाही आहे, तर तो प्रकार माहिती असणं खूप आवश्यक होतं. त्याच्यानंतर फ्युचर एट्स अँड असा काहीतरी एक प्रश्न होता. आणि एक प्रश्न पहा, वीस लाख लोकसंख्येमागे किती सदस्य जिल्हा परिषद? तर जिल्हा परिषद सदस्याला वीस लाख लोकसंख्येच्या मागे नसतंच ते, ते चाळीस हजार लोकसंख्येच्या मागे एक जिल्हा परिषद सदस्य असतो. काहीतरी प्रश्न सांगण्यामध्ये मिस्टेक झाली असेल ज्यांचा पेपर झाला आहे त्यांच्याकडून, ते चाळीस हजार लोकसंख्येमागे एक जिल्हा परिषद सदस्य असतो आणि वीस हजार लोकसंख्येमागे एक पंचायत समिती सदस्य असतो. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी राज्य उत्पादन शुल्क चारशे पंधरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. याच्यामध्ये इंग्लिश व बुद्धिमत्ता चाचणी सॉरी गणित व बुद्धिमत्ता चाचणीच्या प्रश्नांची उत्तरं स्पष्टीकरणा स्पष्टीकरणासह दिलेली आहेत. एकूण दहा हजार पाचशे पंचावन्न प्रश्न दिलेले आहेत आणि टी सी एस पॅटर्ननुसार हे प्रश्न पेपर दिलेले आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी हे पुस्तक राज्य उत्पादन शुल्कासाठी प्रसिद्ध केलेलं आहे. हे पुस्तक सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.